चलो ये फेरा गाड्या लक्ष द्या अकरा गाड्या गाड्यांमध्ये लढत आहे पोहोन होत जनतेच्या मनातील हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरे अड्याल बकाशुराय तिकडे आहे तिकडे सुंदर गाडी बोलते महाकाळचे अड्याल इकडे मेहबूब लढत मधी गजा आणि शेवटच्या क्षीणाला लढत चालू भैया ड्राइवर वाटेगावकर आपलं बक्षीस घेऊन जा दादा आणि दादा गाने लाव जरा गुरु मंडप गाणं दादा जरा सोन्या सोन्या गुरव कोड झाला जनतेच्या मनातला पेळगावकरांचा या वर्षीचा दोन हजार चोवीस चा हिंद केसरीचा मान करी आवडता सागर डिमांडर जैनगाव यांच्याकडून या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आला वर्धाई हिंगणनाड यांच्याकडून या ठिकाणी पाचशे रुपयाच बक्षीस आला आ ड्रोन वाले आपला ड्रोन एक खाली गडगडलाय कोणाचा असेल ड्रोन घेऊन जावा चालू आहे फक्त एका बाजूचे पंखे गेले ड्रोन सचिन कोळेकरचाच आहे त्यांचाच आहे का सचिन कोळेकर आपला ड्रोन सापडला इथं स्टेज कशी आला दादा अहो सचिन कोळेकर नाही आठ जणांचे आहेत किती आहे सुमित माडिक हो नेवरीकरांचा आहे हा रिन्यू झालाय बघा